चार ते सात आणि सातला सभागृह बंद.
आभारी आहे. अध्यक्ष महोदय, सुरुवात गृह विभागाकडून विभागाकडून करतोय.
सातला बंद करा, कार्यक्रम आहे. कोण आहे तालिका?
असं म्हणतात की अध्यक्ष महोदय, स्त्री शक्तीने अंतराळ कवेत घेतला, स्त्री शक्तीने सुजाण समाज घडविला, स्त्री शक्तीची सुरुवात नव्या जीवाला, स्त्री शक्ती स्त्री शक्तीने अवघा संसार व्यापिला.
कोण बोलो?
महाराष्ट्राच्या या पवन पावन अशा मातीमध्ये राजमाता जिजाऊनी छत्रपती शिवराय घडवले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाच्या मशाली पेटवल्या, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी सुशा सुशासनाचा आदर्श घालून दिला आणि संत मुक्ताबाईंनी समतेचा संदेश दिला. रमाबाई रानडेंनी आत्मनिर्भरतेचा मार्ग दाखवला आणि उषा मेहतासारख्या क्रांतिकारकांनी इंग्रज सत्तेला हादरवून सोडलं. असा इतका महान आणि परंपरेचा वारसा लाभलेल्या या पुरोगामी महाराष्ट्रात महिलांना स्वतःच्या अस्तित्वासाठी, महिलांना स्वतःच्या सुरक्षतेसाठी, महिलांना समानतेसाठी का लढावं लागतं, हा खरा प्रश्न या पुरोगामी महाराष्ट्रातील महिलांना आणि जनतेला पडला. अध्यक्ष महोदय, आज गृह विभागाच्या मागण्यावर चर्चा करत असताना आमच्या लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणी या भावांना प्रश्न विचारतायत की आपण देवाभाऊ म्हणतो, त्यांची तशी मोठमोठी फलक देवाभाऊंची लागली की देवाभाऊ तुमच्या राजवटीमध्ये आम्ही सुरक्षित नाही, अशा प्रकारच्या महिलांचा टाहो या महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतो. अध्यक्ष महोदय, भ्रष्टाचार आणि सत्तेच्या भांडणात अडकलेल्या सरकारला महिला सुरक्षामध्ये सुरक्षा पूर्णतः वेशीवर टांगली आहे, अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिसते आहे. पुण्यातील महिलावर झालेला बसस्थानकात झालेला बलात्कार असेल, जळगावात एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीवर मुलींचा तिच्या मैत्रिणीचा भर रस्त्यामध्ये छेड काढली जाते आणि सोबत पोलीस असताना सुद्धा व्हिडिओ बनवला जातो. म्हणजे हे किती निर्ढावलेले या राज्यातील हे सगळे गुंड प्रवृत्तीचे आरोपी आणि हिंमत वाढलेले सगळे, मला वाटतं की यांची ताकद आणि हिंमत कशी वाढली आहे हा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. काय म्हणावं, एका एस टी बस स्थानकामध्ये महिलावर बलात्कार होतो आणि राज्यांचे गृहमंत्री गृहराज्यमंत्री म्हणतात गृहराज्यमंत्री म्हणतात की मुलीने विरोध का केला नाही. म्हणजेच किती असंवेदनशील आहे यांच्या बोलण्यातून, किती काही संवेदना आहेत की नाही, संवेदना हरपल्या आहेत का, असा प्रश्न महाराष्ट्रातील महिलांच्या पुढे अध्यक्ष महोदय. असं बोलून एक प्रकारे गुन्ह्याची जबाबदारी पीडित मुलीवर ढकलण्याचा हा प्रकार तर नाही ना, असंही यातून यांच्या वक्तव्यातून दिसते अध्यक्ष महोदय. उद्या कोर्टात मंत्र्यांच्या जबाबदार बे, बेजबाबदार वक्तव्यांचा फायदा सुद्धा आरोपीला होईल अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय. काय स्थिती आहे महाराष्ट्रात? महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय दर तासाला महाराष्ट्रात पाच महिला विरुद्धचे आणि दोन बालकाविरुद्धचे गुन्हे घडत आहेत. दोन विरुद्ध यांच्या दोघांच्याही विरुद्ध गुन्हे घडत आहेत अध्यक्ष महोदय. National crime record bureau N C R B न जी आकडेवारी पाहिली तर महाराष्ट्रातील महिलांच्या सुरक्षेचे भीषण असं चित्र अध्यक्ष महोदय या ठिकाणी घडत आहे. महिलावरील गुन्ह्यांच्या गुन्ह्याचं जर प्रमाण पाहिलं अध्यक्ष महोदय तर दररोज एकशे सव्वीस गुन्हे नोंदवले जातात आणि दोन हजार वीस मध्ये हा दैनंदिन सरासरी आकडा अठ्ठ्याऐंशी होता आणि म्हणजेच या गुन्ह्यामध्ये चाळीस टक्के वाढ झाली होती. दोन हजार वीस मध्ये एकतीस हजार सातशे एक महिलावरील गुन्ह्या गुन्हे नोंदवले गेलेत आणि दोन हजार तेवीस पर्यंत हा आकडा सत्तेचाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी वर पोहोचला अध्यक्ष महोदय. बालकावरील गुन्ह्यांचं प्रमाण पाहिलं तर आज दररोज पंचावन्न गुन्हे घडत आहेत. शाळा, रस्ते, घर कुठेच महिला आपल्याला मुले आणि महिला सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. हे बालकही सुरक्षित नाही. दोन हजार तेवीस बावीस ते तेवीस या एका वर्षामध्ये बलात्कारांच्या घटनामध्ये जी वाढ झाली अध्यक्ष महोदय ती सहा पॉईंट दोन टक्के वाढ होती, म्हणजे सात हजार पाचशे एकवीस वर पोडली ही वाढ होऊन अध्यक्ष महोदय. एकूण महिला विरोधातील गुन्ह्यामध्येही साडेचार टक्क्यांनी वाढ झाली. चार हजार चारशे एकोणपन्नास बालकावरील बलात्कारांच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या तर नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव महिलांचे अपहरण झाल्याचे गुन्हे सुद्धा नोंदवले गेलेत. हे सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महिलांच्या बेपत्ता होण्याचं प्रमाणही या काळात खूप वाढलं अध्यक्ष महोदय. दरवर्षी सरासरी चौसष्ट हजार महिला महाराष्ट्रातून गायब होतात. त्या कुठे जातात, त्यांचं पुढे काय होतं, त्यांची तस्करी होते का, त्यांना किती सापडल्यात, याचं सरकारकडे कुठलंही उत्तर नाही. याची ना चिंता आहे सरकारला, अशी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. महिला सुरक्षा तर राम भरोसेच आहे आणि म्हणून अशी भीषण परिस्थिती असताना सरकारने अर्थसंकल्पात महिला सुरक्षेसाठीच्या उपाययोजनासाठी काय तरतूद केली अध्यक्ष महोदय? निर्भया योजनेअंतर्गत महिलांना मदत कक्षाच्या आणि विविध महिला सुरक्षेसाठी किती निधी दिला आहे? अर्थसंकल्पात फक्त दोन हजार रुपये, ही काय तट्टा आहे का अध्यक्ष महोदय? गृह विभागाच्या बजेटमध्ये एकतीस टक्के वाढ, पण महिलांच्या सुरक्षेमध्ये मात्र अत्यंत तोटकी वाढ. हे जर पाहिलं तर निर्बल निर्भया फंडाचं काय झालं? निर्भया प्रकरणानंतर केंद्र सरकारने दोन हजार तेरा साली निर्भया फंडाची स्थापना केली होती. या फंडातून महिला विषयक सुरक्षा उपयोजना अधिक सक्षम करण्याचा <coughs> निर्णय सक्षम करणे अपेक्षित होते अध्यक्ष महोदय, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी अत्यंत तोटकी निधी उभारून आपण निर्भया फंडाला निधी उभारून महिलांच्या सुरक्षेच्या त्यावेळेस नवीन गाड्या घेतल्या होत्या, यंदा काय उपाययोजना करणार आहात याचं उत्तर सुद्धा माननीय गृहमंत्री महोदय मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, सत्ता आल्यानंतर जसं अजित अजितदादाने महायुतीने लाडक्या बहिणींना महिला दिलेल्या वचनांचा अजितदादांना काय विसरच पडला, ते कदाचित विसरले असतीलही, कारण ते विरोधी पक्षनेते असताना त्यावेळेस शिंदे सरकारवर निर्भया फंडाचा निधी शिंदे गटातील आमदारांच्या सुरक्षेसाठी वळवला गेल्याचा गंभीर आरोप केला होता अध्यक्ष महोदय. आता अजितदादा अर्थमंत्री झाल्यावर तेही निर्भय फंडाला का विसरलेत हाही खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. राज्यात महिलांच्या सायबर विरोधातील गुन्ह्यामध्ये प्रचंड वाढ झाली आहे आणि सातत्याने गुन्हे वाढत आहेत. या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी फक्त माऊली एक हजार रुपयाची तरतूद, मुंबई सेफ सिटी प्रकल्पासाठी किती खर्च किती, फक्त चार हजार रुपयाची तरतूद, म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी विरोधी पथकासाठी ट्रॅफिकिंग विरोधी पथकासाठी जी तरतूद केली आहे ती फक्त दोन हजार कोटी दोन हजार रुपयाची अध्यक्ष महोदय. अर्थसंकल्पात महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजनेसाठी एकूण निधीची किती निधी दिला गेला असेल तर तो आठ हजार रुपये एका मंत्र्याच्या कार्यालयात चहा पाण्यासाठी सुद्धा यापेक्षा जास्त खर्च होतो, अशी एवढीशी तोटकी निधी यामध्ये आपल्याला अध्यक्ष महोदय या महिला सुरक्षेसाठी दिली गेलेली अध्यक्ष महोदय. निवडणुकीच्या पूर्वी अजितदादांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणाची सुरुवात महिलावरील उपाययोजनांची उपाययोजनांनी केली होती अध्यक्ष महोदय, पण त्या महिला सुरक्षेच्या संदर्भात आता म सुद्धा त्यांच्या भाषणातून उच्चारला गेला नाही, हे दुर्दैवाने इथे म्हणावं लागतं. घोषणांचा खूप मोठा पाऊस पडला जातो, बेटी बचाव पेडी बेटी पढाव, महिला सशक्ती सशक्तीकरण, पण जेव्हा महिला विरुद्धच्या गुन्ह्यांना रोखण्यासाठी आठ हजार रुपयाची तोटकी तरतूद केली जाते त्याचा अर्थ असाच होतो की याचा या महिलांच्या सुरक्षेसाठी काही अर्थ उरत नाही. हीच या सरकारची एकूण भूमिका आहे काय, अशा प्रकारची स्थिती अध्यक्ष महोदय. राज्यातील महिलाची व्यथा काही ओळीतून मांडण्याचा मी प्रयत्न करतो अध्यक्ष महोदय. पदर लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, पदर माझ्या लाडक्या बहिणींचा नराधमांच्या हाती, स्वतःला भाऊ म्हणवणारे व्यस्त सत्तेच्या पाठी, अब्रू ले अब्रू लेकी माताची वेशीला टांगली, भाऊ आहेत कुठे, सुरक्षा देतो सांगणाऱ्यांचे शब्द म्हणजे नुसतेच दगडगोटे, अशी ही स्थिती आहे अध्यक्ष महोदय. दुर्दैवानं महाराष्ट्र पुढे महिला विरोधी गुन्ह्यात सत्तेत जगणारे पैशात खेळणारे भाऊ मात्र बसलेत निवांत, हीच का तुमची भाऊ भाऊ बहिणीवरची माया? सांगा हो भाऊराया, सुरक्षेचे वचन दिलं होतं तुम्ही, बोला ना बंधुराया. अशी महिला जर म्हणत असेल तर तोपर्यंत आमच्या महिला आणि भगिनी खऱ्याच या ठिकाणी या राज्यामध्ये सुरक्षित आहेत का? आणि यांच्या त्यांच्या डोळ्यात असलेले अश्रू खऱ्या अर्थानं प्रगतीचं लक्षण आहे का? आपल्या राज्याची आणि देशाची संपत्ती आणि विकास केवळ जीडीपीनं जातो असं नाही अध्यक्ष महोदय, त्यातील महिलांची परिस्थिती आणि ती यावरूनही या राज्याची पत आपण निश्चितपणे ओळखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. आपण काय केलं अध्यक्ष महोदय? माझी मागणी आहे की महिला राज्यामध्ये सर्वात असुरक्षित महिलांचं स्थान हे महाराष्ट्र झालं अध्यक्ष महोदय. महिलावर प्रचंड अत्याचार, अन्याय, बलात्कार, रोज विनयभंगाच्या घटनामध्ये वाढ होत असताना हे आठ हजार रुपयाची तरतुदी केली, ते निधी वाढवा आणि त्यामध्ये भरीव मदत करा आणि राज्यातील कोणतीही महिला असुरक्षित नाही. तुमच्या पाठीमागे, भगिनींच्या पाठीमागे, बहिणींच्या पाठीमागे सरकार गंभीरपणे उभा आहे, हे धाडस आपण दाखवाल का, असा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. शक्ती कायदा लागू करण्याच्या संदर्भात तो आम्ही लागू केला, केंद्राकडे पाठवलं, केंद्राने त्याला परत पाठवलं. माननीय राष्ट्रपती महोदयांची त्या संदर्भातली भूमिका त्यांनी आपली सही केली नाही आणि हा रायदा कायदा रद्द करण्याची भूमिका आपण आता पुढे आणली आहे. म्हणून माझं मला आपल्याला विचारायचं आहे, महाराष्ट्राच्या या कायद्याला केंद्राने जरी मान्यता दिली नाही पण हा कायदा अजूनही रोखून ठेवला, हे दुर्भाग्यपूर्ण आहे. आजच्या या चर्चेच्या माध्यमातून आमची राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांशी चर्चा करावी आणि ह्या कायद्याचं महत्त्व पटवून देऊन हा कायदा लागू करण्यावा, अंमलात आणावा, अशी आमची त्यांना विनंती आहे अध्यक्ष महोदय. आपण पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती केली जाईल असं मुख्यमंत्री असताना Eknath Shinde साहेबांनी सांगितलं. या संदर्भात कुठेच काहीच वच्यता नाही. त्यांनी दिलेलं वचन या सरकारने विसरले काय, हा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे महाराष्ट्रातील आत्ताचा अस्थिर वातावरण पाहता गुंडावर धाक नाही, दंगलखोरावर धाक नाही, बेफाम बोलणाऱ्यावर धाक नाही अध्यक्ष.